त्याबद्दल जास्त फडफड मला वाटतंय हा विजणारा दिवस विजायच्या दि असताना ती फडफड सध्या अरे बाबा साहेबांनी राजाराम बापूंच्या विचारांचा इकडे हो पुढे पण अपघाताने तुम्ही आमदार झालेला आहात तुम्ही अपघाताने झालेले प्रतिनिधी आहात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद चंद्र पवार साहेब या पक्षाच्या आजच्या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित सर्व पत्रकार बांधवांचं मनपूर्वक स्वागत या ठिकाणी उपस्थित असणारे माझ्याबरोबर उत्तम चव्हाण साहेब आहेत श्री मोहम्मद शेठ काट साहेब आहेत त्याचबरोबर आमच्या अनुभव मॅडम आहेत आणि चव्हाण मॅडम उपस्थित आपण सगळेजण पत्रकार मानतो आज आपण बघितलं असेल आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेबांच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं नेहमीच तळागाळातल्या घटकांसाठी शेतकऱ्यांसाठी युवकांसाठी काम केलेलं आहे ही पक्षाची ओळख आहे आणि याच माध्यमातून पक्ष नेहमी काम करत असतो कालच अतिशय दिमाखात वर्धापन सोहळा या पक्षाचा पार पडला आणि पत्रकार परिषद घेण्या मात्र माझं सगळ्यात महत्वाचा मुद्दा हा की जत सारख्या एका आपल्या दुष्काळी भागामध्ये दे देखील फार चांगल्या पद्धतीनं नेहमी वारंवार राष्ट्रवादी पक्षाचं लक्ष आपल्या भागावर राहिलेलं आहे आणि कालच्या संपूर्ण माहोल चर्चेनंतर एक एक विषय काल संध्याकाळी चर्चेला आला किंवा नेहमीप्रमाणे आपण बघत असाल काही वाचावीर आपल्या नेहमीच्या बोलण्यात नेहमी विकासाची धोरणं विकासाच्या मुद्दे या गोष्टी बाजूला ठेवून हो, नेहमी वारंवार टीका करणं कुणावर तरी बोलल्याशिवाय आपण मोठं होत नाही अशी ओळख असलेले जत तालुक्याचे आमदार त्यांनी काल काही गोष्टी त्यांच्या बोलण्यात कोल्हापूर या ठिकाणी मांडल्या खरंतर ते जर भारतीय त्या गोष्टी आपण बघितल्या आदरणीय साहेबांच्या वरती बोलत असताना त्यांच्याकडून चुकीचे शब्द पडळकरांच्या गेले पण त्यांनी जर साहेबांचा इतिहास बघितला साहेब म्हणजे काहीच नाही अशा प्रकारची गोष्ट ते सांगतात पण साहेबांचा पूर्ण राजकारणाचा जर अभ्यास बघितला तर आदरणीय जयंतरावजी पाटील साहेबांनी फक्त सांगली जिल्ह्यालाच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राला आणि देशाला दिशा देईल अशा पद्धतीचं काम आदरणीय जयंतरावजी पाटील साहेबांचं आहे बोलत असताना इथले आमदार एक वाक्य बोलून गेले की म्हणजे दिवा आहे विजणारा दिवा आहे अशा प्रकारच्या अशा प्रकारच्या स्टेटमेंट ऐकायला मिळालं पण खरे पाहता वस्तुस्थिती तुम्हाला सांगतो जेव्हा एखादा दिवा विजत असतो तो, तो जास्त फडफडतो मला वाटतंय हा विजणारा दिवास विजायच्या मार्गावर असताना ती फडफड सध्या चालू आहे महत्वाचे म्हणजे तालुक्यातले प्रश्न बाजूलाच ता राहिले ज्या प्रश्नांसाठी आम्ही प्रतिनिधींना निवडून देतो निवडणुकीच्या अगोदरची जी आश्वासनं या तालुक्याला दिली ती तो जी आमच्या इथं एमआयडीसीचा प्रश्न होता तो त्या प्रश्नावरती कुठं भाषा बोलली जात नाही इथं युवकांचे अनेक रोजगाराचे प्रश्न उपलब्ध आहेत त्याची भाषा बोलली जात नाही तर या विद्यमान महाशयांना एकच काम आहे वारंवार अगदी सुरुवातीपासून जर बघितलं असेल तर आदरणीय पवारसाहेबांच्या वरती बोलणं पवार साहेबांच्यावरती वरती बोलणं की आपल्याला मोठं होत येतं हेच त्यांना माहितीये पवार साहेब झालं की जयंतरावजी पाटील साहेबांच्या वरती बोलणं याच्या पलीकडे दुसरी कोणतीही भाषा त्या वाचाळवीरांना जमत नाही माझा प्रश्न आहे त्यांना तुम्हाला जर बोलायचं असेल काही प्रश्न आहेत विचारा ना तुमच्या पक्षाच्या पक्षश्रेष्ठींना पक्षाच्या नेत्यांना तुम्ही वारंवार धनगर सम, समाजाचं प्रतिनिधित्व करता म्हणून सांगता याच समाजाला जेव्हा देवेंद्र फडणवीसांनी बारामतीमध्ये आश्वस्त केलं होतं की पहिल्या एक दोन कॅबिनेट मध्ये धनगर समाजाचा प्रश्न आरक्षणाचा मार्गी लावतो पण जेव्हा देवेंद्र फडणवीस सत्तेवर येतात तेव्हा त्यांनी कुठल्याही धनगर समाजाच्या बाबतीतला निर्णय घेतला नाही उलट वारंवार गोपीचंद पडळकर हे समाजाला फसवण्याचं काम करतात त्यांच्या भावनेशी खेळण्याचा प्रयत्न करता, भावने करतात आणि त्यांच्या भावनेवरती राजकारण करतात माझं एकच त्यांना सांगणं मुळात आम्ही राष्ट्रवादी युवक काँग्रेस किंवा राष्ट्रवादी काँग्रेस हा शिवशाहू फुले आंबेडकरांचा सा वारसा सांगणारी पुरोगामी विचारांची लोक आहोत आम्हाला शिकवण ही सभ्यतेची आणि संस्कृतीची शिकवण आहे आम्हाला काही भाषण उत्तरं देता येतात पण आदरणीय पवार साहेबांची आदरणीय जयंतरावजी पाटील साहेबांची सभ्यतेची शिकवण आम्हाला आहे संस्कृतीचा वारसा जपणारी आमची संस्कृती आहे त्याच्यामुळं माझं एक सांगणं आहे महाराष्ट्रातला राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता येणाऱ्या पुढच्या काळामध्ये हो अशा प्रकारची भाषा कपवून येणार नाही कारण एक चित्र आहे आपण सगळ्यांनी बघितलंय काल आमच्या आदरणीय साहेबांनी त्यांच्या भाषणात सांगितलं आम्ही तुकारामाला मांडणारी माणसं आहोत आम्ही नतुरामाचं समर्थन करणारी माणसं नाही आहोत त्यामुळे नतू रामाच्या विचाराने प्रेरित झालेली ही माणसं ज्या समाजामध्ये ते निर्माण करण्याचा प्रयत्न करत असतात आपण सगळ्या पत्रकार बांधवांनी बघितलं असेल त्यांच्या तोंडूंची वाक्य एका विधानसभेचे सदस्य त्यांच्या तोंडून अशा प्रकारचं वाक्य बाहेर पडतं की सर्व धर्म समभाव ही आपूची गोळी आहे मला सांगा भारताची ओळखच आहे सर्व धर्म समभाव इथं हिंदू मुस्लिम गुन्हा गोविंदाला आणि या देशामध्ये हे वाचावी सांगतात की सर्व धर्म समभावी गोळी आहे त्यामुळं अशा लोकांनी वेळी आवर घातला पाहिजे तुम्हाला इथे जनतेने निवडून दिले ती विकासाची कामं करण्यासाठी निवडून दिले तुम्ही जतच्या विकासावरती बोला आणि सगळ्यात एक वाईट गोष्ट जत मधल्या अनेक मुस्लिम लोकांनीही त्यांना मतदान दिलंय आणि हे महाशय वक्तव्य करतात की ज्यांच्या कपाई आहे अशा लोकांच्याकडनंच खरेदी करा आमचा जत हा गुन्हा गोविंदाने नांदणारा ना जत तालुका आहे इथं हिंदू मुस्लिम अशा कोणत्याही भेद वेगळा झालेला दे नाही आहे आम्ही जितक्या पद्धतीने दिवाळी साजरी करतो त्याच पद्धतीने आमच्याकडे मोहरम साजरा होतो आम्ही दोघंही एकत्र करतो त्यामुळे अशा प्रकारच्या लोकांनी ते नेहमी साहेबांना चुकीच्या गोष्टी बोलत असतात ते परवा बोलताना म्हणाले की अनुकंपा खाली साहेब साहेबांचं नेतृत्व तुर तुर आहे अरे बाबा साहेबांनी राजाराम बापूंच्या विचारांचा वारसा इकडे पुढे चालवला आहे पण अपघाताने तुम्ही आमदार झालेला आहात तुम्ही अपघाताने झालेले प्रतिनिधी आहात त्याच्यामुळं लोकांच्या भावनेचा वापर करून जो आपण राजकारणाची भीत आहात ते कुठंतरी बंद करा कारण तुम्ही तुम्ही ज्यांना तुमचे नेते म्हणता ज्यांच्या घरी असं सांगता ते तुमचे नेते अर्थमंत्री साहेब असताना म्हणजे त्यांना अर्थमंत्री जेव्हा देवेंद्र देवेंद्र फडणवीस होते महाराष्ट्राचं अर्थकारण आर्थिक बजेट सांगण्यासाठी आदरणीय जयंतरावजी पाटील साहेबांचा सल्ला घेतात ही वस्तुस्थिती आहे ही माझ्या मनाचं सांगत नाही देवेंद्रजी फडणवीसांनी त्यांच्या भाषणात एके ठिकाणी सांगितलंय म्हणजे भाजपाचे दिग्गज नेते देखील साहेबांच्या बद्दल आदरयुक्त बोलतात त्यामुळे या वाचाळवीरांनी लवकरच आपल्या तोंडाला आळा घालावा अन्यथा सांगली जिल्ह्याचा राष्ट्रवादी युवक काँग्रेस या अध्यक्ष या नात्यानं एक सभ्यतेनं विनंती करतो कारण आम्ही पुरोगामी विचारांची माणसं आहोत आम्हाला संस्कृती आहे सभ्यता आहे आम्हाला चुकीच्या भाषा आम्ही आमच्या तोंडामध्ये ठेवत नाही त्याच्यामुळं तुम्हाला मोठं होण्यासाठी जो तुम्ही वारंवार प्रकार करताय एखाद्या मंत्रीपदासाठी किंवा अन्य कोणत्या गोष्टींसाठी तो तुमचा प्रकार चालू राहू दे त्याला तुमच्या शुभेच्छा आहेत पण साहेबांच्या वरती इथून पुढे बोलत असताना थोडस जबाबदारीनं बोला कारण या महाराष्ट्राला या जिल्ह्याला सगळ्यात मोठं योगदान साहेबांचं आहे अगदी प्रत्येक लोक याच्या बाबतीत ज्ञात आहेत त्यामुळे माझं एक आव्हान आहे की इथून पुढं राष्ट्रवादी युवक काँग्रेस कारण राष्ट्रवादी काँग्रेस अशा प्रकारची बेताल वक्तव्य हो, आमच्या नेत्यावरती केलेली पुढे खपवून घेणार नाही एवढा या मित्रांना सांगतो